सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण काही केसांच्या समस्या आणि त्याच्यावरती घरगुती उपाय बघणार आहे. तर बरेच जण बाहेरचे मेडिसिन खाऊन केसांच्या समस्या सॉल्व्ह करतात, पण आज आपण घरगुती उपाय करणार आहे. तर पांढरे केस काळे करण्यासाठी या दोन गोष्टी नारळाच्या तेलात मिसळा आणि ते लावा. त्याचा परिणाम एका आठवड्यात दिसून येईल. वयानुसार केस पांढरे होणे सामान्य आहे, परंतु आजकाल बरेच लहान वयातच केस पांढरे होत आहेत. प्रदूषण, चुकीच्या खाण्याच्या सवयी, वाईट जीवनशैली, ताणतणाव आणि रासायनिक उत्पादनांचा वापर यामागे अनेक कारणे असू शकतात. अशा परिस्थितीत बहुतेक लोक केस काळे करण्यासाठी हेअर डाय, मेहंदी कलर वापरतात, परंतु यामध्ये हानिकारक रसायने असतात जी केसांना नुकसान पोहोचवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे केस काळे करण्यासाठी काही घरगुती उपायांचा अवलंब करू शकता. या उपायांमध्ये नारळाचे तेल देखील समाविष्ट आहे. हो, नारळाचे तेल केस मजबूत बनवण्यासोबतच ते काळे करण्यासाठी प्रभावी आहे. जर तुम्ही त्यात काही खास गोष्टी मिसळून केसांना लावले तर ते मुळापासून केस काळे करण्यास खूप मदत करू शकते. चला तर मग जाणून घेऊया पांढऱ्या केसांना काळे करण्यासाठी नारळाचे तेल कसे वापरायचे. केस काळे करण्यासाठी ते नारळाच्या तेलात मिसळा. आवळा आणि कढीपत्ता. तुमचे पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही आवळा आणि कढीपत्त्यासह नारळाचे तेल लावू शकता. खरं तर आवळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे केसांची वाढ वाढवण्यास आणि केसांना नैसर्गिकरित्या काळे करण्यास मदत करतात. दुसरीकडे कढीपत्त्यामध्ये प्रथिने, बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट्ससारखे पोषक घटक असतात, जे केसांचे अकाली पांढरे होणे रोखण्यास मदत करतात. यासोबतच ते केसांना नैसर्गिकरित्या काळे आणि चमकदार बनवतात. ते कसे करायचे ते जाणून घेऊया. आवश्यक घटक: एक वाटी नारळ तेल, एक चमचा आवळा पावडर, पंधरा ते वीस कढीपत्ता. चला रेसिपी जाणून घेऊया. सर्वप्रथम एका क लोखंडी कढईत नारळाचे तेल गरम करा. तेल गरम झाल्यावर त्यात आवळा पावडर आणि कढीपत्ता घाला आणि सुमारे दहा ते पंधरा मिनिटे शिजवा. तेलाचा रंग गडद झाल्यावर गॅस बंद करा आणि त्यानंतर तेल थंड करा आणि गाळून घ्या. नंतर तुम्ही ते काचेच्या बाटलीत साठवू शकता. असे वापरा. हे तेल तुमच्या टाळूच्या केसांवर ला चांगले लावा आणि हलक्या हातांनी सुमारे दहा मिनिटे मालिश करा. किमान दोन तास किंवा रात्रभर केसांवर राहू द्या.
सकाळी सौम्य शॅम्पूने केस धुवा. आठवड्यातून किमान दोनदा हे मिश्रण केसांना लावल्याने केस हळूहळू काळे होऊ लागतील, तसेच केसांची वाढ चांगली होईल. चहा चहाच्या पानांनी केस काळे कसे करावे? राखाडी केसांपासून सुटका मिळवण्यासाठी आणि केस लांब आणि जाड होण्यासाठी पाच मार्ग जाणून घ्या. रंगवण्याऐवजी तुम्ही केस काळे करण्यासाठी चहाच्या पानांचा वापर देखील करू शकता. यामुळे केस मजबूत आणि जाड होतात. चला जाणून घेऊया वापरण्याच्या पद्धती. नंबर एक, चहाच्या पानांनी केस काळे कसे करायचे? चला जाणून घेऊया एक अतिशय सोपा मार्ग. बहुतेक भारतीय घरांमध्ये चहा बनवण्यासाठी चहाच्या पानांचा वापर केला जातो. पण चहाच्या पानांचा वापर केवळ चहा बनवण्यासाठीच नाही, तर केस मजबूत आणि काळे करण्यासाठी देखील केला जाऊ शकतो. हो, चहाच्या पानांमध्ये केस काळे करण्यास मदत होते. चहाच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील असतात, जे केस मजबूत आणि निरोगी बनवतात. चहाच्या पानांमध्ये टॅनिंग असते, जे नैसर्गिकरित्या केस काळे करण्यास मदत करते. बहुतेक लोक पांढरे केस काढून टाकण्यासाठी आणि केस काळे करण्यासाठी रंगवतात, परंतु त्यात असे रसायन असतात जे केसांना नुकसान पोहोचवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही चहाच्या पानांचा वापर करू शकता. चहाची पाने केसांना नैसर्गिकरित्या काळे आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात, त्यामुळे केस मुळापासून मजबूत होतात. चहाच्या पानांनी केस कसे काळे करायचे ते जाणून घेऊया. पुढचा उपाय बघूया नंबर दोन, चहाची पाने आणि आवळा पावडर. जर तुम्हाला तुमचे केस काळे करायचे असतील तर तुम्ही चहाची पाने आणि आवळा पावडर वापरू शकता. यासाठी एका पॅनमध्ये दोन कप पाणी घ्या. त्यात चार ते पाच चमचे चहाची पाने आणि तीन ते चार चमचे आवळा पावडर घाला. आता ते चांगले उकळून केसांना लावा. या द्रावणामुळे केस आणि टाळूच्या समस्या दूर होतात. एक तासानंतर कोमट पाण्याने केस धुवा. चांगल्या परिणामांसाठी हे द्रावण महिन्यातून एकदा किंवा दोनदा केसांवर लावता येते. पुढचा नंबर आहे तीन, चहाची पाने आणि काळे तीळ. चहाची पाने आणि काळे तिळाचे पाणी देखील केस काळे ठेवण्यास मदत करते. यासाठी एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे चहाची पाने आणि एक चमचा काळे तीळ तीळ घाला. ते अर्धे शिल्लक राहिल्यावर गॅस बंद करा. आता हे पाणी गाळून घ्या आणि नंतर केसांना लावा. केस काळे ठेवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा या पाण्याने तुमचे केस धुवू शकता.
पुढचा नंबर आहे चार, चहाची पाने आणि पाणी. केस काळे करण्यासाठी प्रथम एका पॅनमध्ये दोन ते तीन कप पाणी घ्या. त्यात चहाची पाने घाला आणि चांगले उकळवा. ते उकळले की ते गाळून केसांना लावा. एक तासानंतर साध्या पाण्याने केस धुवा. यामुळे केसांचा रंग गडद होतो. यासोबतच केसांशी संबंधित अनेक समस्या देखील दूर होतात. यामुळे केस मजबूत देखील होतात आणि केस निरोगी दिसतात. पुढचा नंबर आहे पाच, चहाची पाने आणि कॉफी पावडर. केस काळे करण्यासाठी तुम्ही चहाची पाने आणि कॉफी पावडर वापरू शकता. यासाठी एका पॅनमध्ये चहाची पाने, कॉफी पावडर घाला. ते द्रावण तयार होईपर्यंत चांगले उकळवा. आता हे द्रावण केसांना आणि टाळूला लावा. अर्ध्या तासानंतर साध्या पाण्याने डोके धुवा. यामुळे केस काळे होतील. जर तुमचे केस पांढरे होत असतील तर तुम्ही ही पेस्ट देखील वापरू शकता. पुढचा नंबर आहे सहा, चहाची पाने आणि शिकेकाई पावडर. हे सर्व तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळू शकते. चहाची पाने आणि शिकाकाई पावडरचे मिश्रण केस काळे करण्यास देखील मदत करते. एका पॅनमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घ्या. त्यात चार ते पाच चमचे चहाची पाने आणि शिकाकाई पावडर मिसळा. आता ते चांगले उकळवा आणि नंतर पेस्ट केसांना लावा. तुम्ही ते टाळूवर देखील लावू शकता. यामुळे केस मजबूत होतील आणि पांढरे केसही निघून जातील. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मिळाली असेल त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. ज्यांना कोणाला केसांच्या समस्या असतील तर त्यांनी हे घरगुती उपाय नक्की करून बघा. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला शेअर करा. जर चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद. Thanks for watching.